नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर्जबुडवे उद्योगपती विजय मल्ल्या यांच्याविरुद्ध सीबीआयकडून मुंबईच्या विशेष न्यायालयात आरोपपत्र दाखल. या प्रकरणी आयडीबीआय बँकेच्या माजी अध्यक्षांसह 9 जणांना 7 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी. डिजिटल पेमेंट प्रणालीत सहकारी बँकांचा समावेश करावा, नीती आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांची सूचना. वरिष्ठ पेन्शन विमा योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पोलीस दलातल्या सर्व स्तरावरच्या रिक्त पदांची माहिती देणारं प्रतिज्ञापत्र 4 आठवड्यात सादर करा, सर्वोच्च न्यायालयाचे सर्व राज्यांना निर्देश. जम्मू काश्मीरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार. मुंबई शेअर बाजारात उत्साहाचं वातावरण, निर्देशांकात 2 महिन्यातली उच्चांकी 258 अंकांची उसळी. आणि यवतमाळ जिल्ह्यात हिवरी इथं झालेल्या भीषण रस्ता अपघातात 7 ठार, 2 गंभीर जखमी. आणि आता सविस्तर वृत्त. हजारो कोटी रुपयांच्या बुडीत कर्ज प्रकरणी फरार उद्योगपती विजय मल्ल्या आणि अन्य आरोपींविरोधात सीबीआयनं आज मुंबईतल्या विशेष न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. या प्रकरणी काल अटक करण्यात आलेले आयडीबीआय बँकेचे माजी अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक योगेश अगरवाल यांच्यासह 9 अधिकाऱ्यांना आज 7 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. अन्य 8 वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये आयडीबीआय बँकेच्या 4 तर किंगफिशर आणि किंगफिशर एअरलाइन्सच्या प्रत्येकी 2 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या सर्व 9 अधिकाऱ्यांनी जामिनासाठी अर्ज केला असून त्याची सुनावणी येत्या 30 तारखेला होणार आहे. समाजाच्या सर्व गटाची आर्थिक सहभागिता वाढावी आणि त्यांना सामाजिक सुरक्षा देता यावी यासाठी वरिष्ठ निवृत्ती विमा योजना 2017च्या अंमलबजावणीला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पंतप्रधान नरेंद्र मोदी होते. वरिष्ठ निवृत्ती विमा योजनेअंतर्गत 60 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना आयुर्विमा मंडळामार्फत निवृत्ती वेतन दिलं जाणार आहे. या बैठकीत IIM दुरुस्ती विधेयकालाही मान्यता देण्यात आली. या दुरुस्ती विधेयकामुळे देशात व्यवस्थापन क्षेत्रात प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या IIMला आता पदविकेऐवजी विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र देता येणार आहे.
विमुद्रीकरणानंतर शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जावरचं 2 महिन्यांचं व्याज माफ करण्याचा सरकारनं याआधी घेतलेल्या निर्णयाला आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. ग्रामीण विभागात राबवण्यात येणाऱ्या पंतप्रधान आवास योजनेत सहभागी न होऊ शकणाऱ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या घरकुल योजनेलाही आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. या योजनेनुसार पक्कं घरकुल बांधण्यासाठी 2 लाखांपर्यंतचं कर्ज सवलतीच्या व्याजदरानं देण्यात येणार आहे. बिहारमध्ये पाटणा इथे जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विस्तार कार्यासाठी विमान प्राधिकरणाला अतिरिक्त जमीन देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. तसंच दिल्लीमध्ये प्रगती मैदानावर 2254 रुपये खर्चून व्यापार प्रोत्साहन केंद्र उभारण्याची मंजुरी आजच्या बैठकीत देण्यात आली. या केंद्राची उभारणी भारतीय निर्यात संवर्धन संघटना करणार आहे. पोलीस दलातल्या सर्व स्तरावरच्या रिक्त पदांची माहिती देणारं प्रतिज्ञापत्र 4 आठवड्यांच्या आत सादर करावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज सर्व राज्यांच्या गृहसचिवांना दिले आहेत. पोलीस दलातल्या रिक्त पदांचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे हे लक्षात घेऊन सर्व राज्यांकडून त्याचा तपशील मागवण्याचा निर्णय घेतला असल्याचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती JS Khehar यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं स्पष्ट केलं आहे. पोलीस दलांमध्ये रिक्त जागा मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे अनेक राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे असं लक्षात आलं आहे. पोलीस दलामध्ये देशभरात 5 लाखांपेक्षा जास्त जागा रिक्त असल्याचा दावा याचिकाकर्त्यानं केला आहे. जम्मू काश्मीरमध्ये 2 वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. गंदरबल जिल्ह्यातल्या हदुरा गावात आज सकाळी दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानंतर या गावाला घेरून सुरक्षा दलानं शोधमोहीम सुरू केली. यावेळी सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. यात 2 दहशतवादी ठार झाले. दुसऱ्या एका घटनेत राजौरी जिल्ह्यात सुंदरबनी भागात सीमेपलीकडून घुसखोरीचा प्रयत्न आज लष्करानं हाणून पाडला. यात एक दहशतवादी ठार झाला. या दहशतवाद्यांकडे शस्त्र आणि दारुगोळा सापडल्याचं सुरक्षा दलाच्या प्रवक्त्यानं सांगितलं. घुसखोरीच्या प्रयत्नात असलेले इतर दहशतवादी मात्र पाकव्याप्त काश्मीरमध्ये पळून गेल्याचं ते म्हणाले. RS पुरा सेक्टर इथल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेजवळ सीमा सुरक्षा दलानं आज एका पाकिस्तानी नागरिकाला ताब्यात घेतलं. ग्रामीण अर्थव्यवस्थेत सहकारी बँकांची भूमिका महत्त्वाची असून या बँकांवर लोकांचा मोठा विश्वास आहे. त्यामुळे डिजिटल पेमेंट प्रणालीत सहकारी बँकांचा समावेश करावा अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आज नवी दिल्लीत झालेल्या नीती आयोगाच्या बैठकीत त्यांनी ही सूचना केली. सहकारी बँकांना डिजिटल प्रणालीत आणल्यास त्याचा ग्रामीण जनतेला लाभ होईल. त्याचप्रमाणे बँकांद्वारे करण्यात येणाऱ्या ऑनलाईन व्यवहारावरील कर रचना निश्चित करण्यात यावी अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. त्यानंतर डिजिटल अर्थव्यवस्थेच्या यशस्वीतेसाठी पंतप्रधानांनी स्थापन केलेल्या समितीची बैठक झाली. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या अध्यक्षतेखालील समितीने आपला अंतरिम अहवाल यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे सोपवला. डिजिटल व्यवहारांवरची अंमलबजावणी यशस्वी होण्यासाठी या व्यवहारांवरचा खर्च कमी करण्यात यावा, डिजिटल व्यवहार करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून पूर्वलक्षी प्रभावानं कर आकारू नये, त्याचप्रमाणे व्यापारी सवलत मूल्य रद्द करावं आणि 50,000 आणि त्यावरील रोख व्यवहारांवर कर आकारणी करावी अशा महत्त्वाच्या शिफारसी या समितीनं केल्या आहेत.
छोटे व्यापारी आणि प्राप्तिकर विवरण न भरणाऱ्यांना स्मार्टफोनच्या खरेदीसाठी 1000 रुपयांचं अनुदान द्यावं अशी शिफारसही करण्यात आली आहे. लोकसहभागातून ग्रामविकासासाठी जलयुक्त शिवारसारख्या कार्यक्रमांना अभूतपूर्व प्रतिसाद आणि यश मिळत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज उत्तन इथे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या परिषदेत केलं. प्रबोधिनीच्या वतीनं लोकसहभागातून सुशासन या संकल्पनेवर आधारित 2 दिवसांच्या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या उपस्थितीत झालं. परिषदेला देशभरातून 200 प्रतिनिधी उपस्थित आहेत. केंद्रीय ग्रामीण विकास, आरोग्य, रोजगार या क्षेत्रातले कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, अभ्यासक आणि तज्ज्ञ परिषदेत मार्गदर्शन करणार आहेत. स्थानिक निवडणुकीत आघाडीचे सर्व अधिकार शहराध्यक्षांना असून युतीच्या निर्णयावर आघाडी अवलंबून नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी आज पुण्यात स्पष्ट केलं. पुण्यातल्या राष्ट्रवादीच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन अजित पवार यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रवादी लवकरच उमेदवार यादी जाहीर करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. आघाडी करण्याची मित्रपक्षाची इच्छा असेल तर जागा वाटप सन्मानजनक व्हावं असंही पवार यावेळी म्हणाले. यावेळी खासदार वंदना चव्हाण, पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अकोल्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचे माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावंडेंच्या प्रवेशामुळे जिल्ह्यात पक्षाला मोठं बळ मिळालं आहे असं तटकरे म्हणाले. गावंडे यांच्यावर प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली असून निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करायला सुरुवात करण्याचा सल्ला त्यांनी दिला. महापालिका निवडणुकीला सामोरं जाताना समविचारी पक्षांशी युती करू, मात्र ती सन्मानजनक असली पाहिजे असं ते यावेळी म्हणाले. यवतमाळ जिल्ह्यात हिवरी इथे झालेल्या भीषण अपघातात 7 जण ठार झाले तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. नागपूर इथून उमरखेडला जाणाऱ्या स्कॉर्पिओची ट्रकबरोबर धडक होऊन हा अपघात झाला. जखमींवर यवतमाळ इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. नवउद्योजकांना उद्योग उभारणीत मदत करण्याच्या दृष्टीनं मुंबई IITतर्फे साईन ही संस्था स्थापन करण्यात आली. या संस्थेच्या मदतीनं उद्योग जगतात पहिलं पाऊल टाकणाऱ्या अनेक उच्चशिक्षित तरुणांनी आज पंख पसरून उद्योजकतेच्या आभाळात उत्तुंग भरारी घेतली आहे.
केंद्र सरकारनं मेक इन इंडिया आणि स्टार्टअप इंडिया या उपक्रमांच्या माध्यमातून नवउद्योजकांना प्रोत्साहन द्यायला सुरुवात केल्यानंतर बिझनेस इन्क्युबेटर या संकल्पनेची नव्यानं चर्चा सुरू झाली. मुंबई IITनं 2004 साली Society for Innovation and Entrepreneurship अर्थात साईन या नावानं नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी असा बिझनेस इन्क्युबेटर सुरू केला.
IITच्या माजी विद्यार्थ्यांनी आपलेपणानं या उपक्रमात भाग घेतला. त्याच्या उभारणीत मनापासून सहकार्य केलं. IITमधले अनेक प्राध्यापक त्यात सहभागी झाले. साईनच्या माध्यमातून अनेक नवउद्योजकांना तज्ज्ञांचं मार्गदर्शन लाभतं. उद्योगासाठी जागा उपलब्ध करून दिली जाते. एवढंच नव्हे तर कायदेशीर गरजांची पूर्ती करण्यासाठी आवश्यक ती मदतही केली जाते. साईनसारख्या उपक्रमामुळे उच्चशिक्षित तरुण रोजगारासाठी परदेशी जाण्याचं प्रमाण कमी होतंय. लठ्ठ पगार कमावण्यापेक्षा तो देणारे हात घडवले जात आहेत. देशात उद्योजकतेचं नवं पर्व सुरू होत आहे.
सन 2017-18 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प येत्या 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प 2017 यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच 1 फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन 1 फेब्रुवारीला दुपारी 1 ते 2:30 आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 10 जिल्ह्यांना आज केंद्र सरकारच्या वतीनं गौरवण्यात आलं. यात राज्यातल्या जळगाव आणि उस्मानाबाद जिल्ह्यांचा समावेश आहे. जळगावचे जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल आणि उस्मानाबादचे जिल्हाधिकारी प्रशांत नारनवरे यांनी केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री मेनका गांधी यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त आज देशभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलींबद्दल समाजाची जागरूकता वाढवणं हा या दिनामागचा उद्देश आहे. नवी दिल्लीत मेनका गांधी यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रीय बालकृती योजनेचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी महिला लढाऊ वैमानिक अवनी चतुर्वेदी आणि पॅरा ऑलिम्पिकमध्ये रजत पदक पटकावणारी दीपा मलिक यांनी मार्गदर्शन केलं. राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. विविध क्षेत्रात देशाला अभिमान वाटेल असं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या बालिकांचा गौरव करण्याचा हा दिवस आहे, असं पंतप्रधानांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं. मुलगा मुलगी असा भेद न करता मुलांनी समान संधी उपलब्ध करून द्यायला हवी, असंही मोदी म्हणाले. मुंबईत शिवाजी पार्क इथे येत्या 26 तारखेला साजऱ्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय समारंभाची आज रंगीत तालीम करण्यात आली. अप्पर मुख्य सचिव तसंच मुख्य राजशिष्टाचार अधिकारी सुमित मलिक, अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रज्ञा सरवदे, अर्चना त्यागी यांच्यासह राजशिष्टाचार विभागाचे आणि पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गेल्या वर्षी महाराष्ट्र दिनाच्या संचलनात सहभागी झालेल्या 3 उत्कृष्ट पथकांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. यात राज्य राखीव पोलीस दलानं प्रथम क्रमांक, अग्निशमन दलानं दुसरा, तर बृहन्मुंबई दंगल नियंत्रण पथकानं तिसरा क्रमांक पटकावला.
रोजगार म्हणजे नागरिकांकडून नागरिकांसाठी चालवलं जाणारं
याचं नेतृत्व आहे
स्वच्छता अभियानाअंतर्गत वाशिम जिल्ह्यात विविध उपक्रम राबवले जात आहेत. जिल्ह्यातली गावं हागणदारी मुक्त करण्याच्या दृष्टीनं जिल्हा परिषदेच्या स्वच्छता विभागाकडून अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत उघड्यावर शौचाला जाणाऱ्या व्यक्तींचं विद्यार्थ्यांकडून टाळ्या वाजवून स्वागत केलं जातं. या प्रकारामुळे खजील झाल्यामुळे उघड्यावर शौचाला जाणाऱ्यांचं प्रमाण कमी झालं असून शौचालयाचा वापर वाढला आहे. शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या साहाय्याने शौचालय बांधण्याकडे ग्रामस्थांचा कल वाढला आहे.
परिसर स्वच्छतेचे ज्ञान होण्याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर घेण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांचे पथक तयार करण्यात आलेले आहेत आणि या पथकातील विद्यार्थी लोकांना उघड्यावर शौचाला जाण्यापासून परावृत्त करतायत. गुड मॉर्निंग पथकामधील विद्यार्थी सकाळी उठून शौचाला जाणाऱ्या लोकांना अडवणं, त्यांना त्या ठिकाणी लाजवणं, शौचाला जाऊ नये यासाठी त्यांना विनंती करणं, शौचालयाचं महत्त्व सांगणं अशा स्वरूपाचे उपक्रम केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा स्वच्छतेबाबतची जाणीव जागृती निर्माण होते.
ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीच्या उपांत्य फेरीत अमेरिकेच्या व्हीनस विल्यम्सनं प्रवेश केला आहे. उपांत्यपूर्व फेरीत तिनं रशियाच्या अनास्तासिया पावल्युचेन्कोवर 6-4, 7-6 असा सरळ सेटमध्ये विजय मिळवला. पुरुष एकेरीत रॉजर फेडररने आज उपांत्य फेरी गाठली. उपांत्यपूर्व फेरीत त्यानं झेवेरेसचा 6-1, 7-5, 6-2 असा पराभव केला. लिएंडर पेस आणि त्याची स्विस साथीदार मार्टिना हिंगिस यांनी मिश्र दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. रोहन बोपन्ना आणि त्याचा कॅनेडियन साथीदार जी डाब्रावस्की मिश्र दुहेरीच्या तिसऱ्या फेरीत पोहोचले आहेत. मुलींच्या कनिष्ठ एकेरी स्पर्धेत भारताच्या झील देसाईनं उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. सानिया मिर्झाचा मिश्र दुहेरीतला दुसऱ्या फेरीतला सामना आज होत आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 36, किमान 19, नागपूर 31 आणि 14, पुणे 30 13, औरंगाबाद 30 16, नाशिक 32 13, कोल्हापूर 31 18, रत्नागिरी 36 21, सोलापूर 33 18 आणि अमरावती 31 आणि 15. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्जबुडवे उद्योगपती विजय मल्ल्या यांच्याविरुद्ध सीबीआयकडून मुंबईच्या विशेष न्यायालयात आरोपपत्र दाखल.
या प्रकरणी आयडीबीआय बँकेच्या माजी अध्यक्षांसह 9 जणांना 7 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी. डिजिटल पेमेंट प्रणालीत सहकारी बँकांचा समावेश करावा, नीती आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांची सूचना. वरिष्ठ पेन्शन विमा योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पोलीस दलातल्या सर्व स्तरावरच्या रिक्त पदांची माहिती देणारं प्रतिज्ञापत्र 4 आठवड्यात सादर करा, सर्वोच्च न्यायालयाचे सर्व राज्यांना निर्देश. जम्मू काश्मीरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार. मुंबई शेअर बाजारात उत्साहाचं वातावरण, निर्देशांकात 2 महिन्यातली उच्चांकी 258 अंकांची उसळी. आणि यवतमाळ जिल्ह्यात हिवरी इथं झालेल्या भीषण रस्ता अपघातात 7 ठार, 2 गंभीर जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.